Sindhudurg जिल्ह्यातल्या कातकरी समाजाच्या घरांचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. वारंवार पाठपुरावा करून तसंच निवेदन देऊनसुद्धा घरकुलाच्या प्रश्नाची दखल घेतली जात नव्हती. परंतु आज झालेल्या जनता दरबारामध्ये हा प्रश्न मार्गी लागला, ते पालकमंत्र्यांच्या स्वभावात असणाऱ्या मानवतेमुळे. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी या समस्येचं गांभीर्य ओळखून सुमारे 70 कातकरी समाज बांधवांना घरासाठी ओरोस इथली जमीन देऊन त्यांच्या घराचा प्रश्न कायमचा सोडवला आहे. या निर्णयामुळे कातकरी समाज बांधव आनंदी होऊन त्यांनी जनता दरबारामध्ये पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचे मनापासून आभार मानले.
आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री रवींद्र चव्हाण साहेब आणि आमदार माननीय नितेश राणे साहेब, जिल्हाधिकारी माननीय आणि सर्व आपण उपस्थित. आज जो जनता दरबार, आमच्या निवेदनामध्ये पण आम्ही म्हटलेलं आहे की जो जनता दरबार आहे त्या जनता दरबारला आमच्या आदिवासी बांधवांकडून खूप खूप शुभेच्छा. आणि कदाचित ते शुभेच्छाच्या याच्यामधूनच आज जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब यांच्याकडे आम्ही निवेदन केलं. इतकी वर्ष हा कातकरी समाज सिंधुदुर्ग जिल्ह्यातला भूमिहीन, बेघर आणि कुठल्याही सगळ्या संकटांना सामोरं जातोय, कुठल्याही प्रकारचे त्यांच्याकडे दखल घेतली जात नव्हती. आज पालकमंत्री साहेबांकडे ही व्यथा आम्ही प्रकट केली, मांडली. शासन म्हणतोय जमीन नाही आहे, सरकारी जमीन नाही आहे, तिथे कोण सहारा देत नाही आहे कातकरी समाजाला. पण आज पालकमंत्री साहेबांकडे आम्ही हा अर्ज निवेदन सादर केल्यानंतर त्यांनी स्वतःच्या स्वखुशीतल्या असलेल्या जमीन आपल्या स्वतःची ओसरगावावरून अवघ्या 500 मीटरवर अंतरावर असलेली जमीन जवळजवळ 70 ते 75 कुटुंबांना तिथे घर बांधण्यासाठी आज मंजूर केलेली आहे. मी संपूर्ण संपूर्ण जिल्ह्यातल्या कातकरी आदिवासींच्या वतीने पालकमंत्री साहेबांचं खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. त्यांना आज जिल्ह्याचं पालकत्व सांभाळत असताना त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कातकरी आदिवासींना पालकत्वासारखं त्यांना आपल्या पोटाशी धरलं, आपली जमीन देऊन त्यांना त्यांचं पुनर्वसन करण्याचं आश्वासन दिलंय. मी संपूर्ण जिल्ह्याच्या आदिवासीच्या वतीने त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतोय. पुढच्या वाटचालीत त्यांना खूप खूप शुभेच्छा देतोय.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.